Shri Swami Samarth Priya's life या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मार्गशीर्ष महिना हा यावर्षी 21 नोव्हेंबर 2025 या दिवशीपासून सुरू होत आहे. मार्गशीर्ष महिना हा श्रावण महिन्याप्रमाणेच पवित्र महिना मानला जातो. या महिन्यात एकूण किती गुरुवार आलेले आहेत, तसेच मार्गशीर्ष गुरुवार व स्वामी समर्थ महाराज यांचे 11 गुरुवार हे दोन्ही व्रत आपण एकत्र करू शकतो का? त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ महाराज 11 गुरुवार या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण धरावे का? मार्गशीर्ष गुरुवारमध्ये जी आपण कलश मांडणी करतो आणि त्या कलशासाठी जो आपण नारळ वापरतो तर तो आपल्याला प्रत्येक गुरुवारी आहे तोच नारळ आहे तो वापरायचा आहे का? चुकून एखाद्या वेळेस जर त्या नारळाला जर तडा जर गेला तर आपण नक्की काय करायचं आहे? त्याचबरोबर या मार्गशीर्ष महिन्यामध्ये एकूण किती गुरुवार आलेले आहेत, कोणत्या तारखेला कोणता गुरुवार आहे, ही जी संपूर्ण माहिती आहे तीच आज आपण या व्हिडिओमध्ये आहे ते पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्णपणे पहा, जेणेकरून तुम्हाला सर्व काही सविस्तर माहिती ती मिळेल. चला तर आता आपण माहितीसाठी सुरुवात आहे ती करूया. बघा, प्रत्येक भागामध्ये वेगवेगळी पद्धती असते, त्यामुळे तुमच्या भागामध्ये जी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही आहे ते करू शकता. पण कधीही दोन्ही व्रत हे एकत्र केली जात नाहीत. म्हणजेच की कोणतीही जर दोन व्रत असतात त्याची पूजा मांडणी करून ही जी दोन व्रत आहेत ते एकत्र करता येत नाहीत. तुम्ही दोन उपवास आहेत ते एकत्र करू शकता, पण व्रत पूजा जी मांडणी आहे ती आपल्याला एकाच दिवशी आहे त्या दोन मांडून आपण त्याचं दोन्हीचं जे व्रत आहे ते एकत्र आहे ते आपण करू शकत नाही. त्यामुळे ज्यांचे स्वामी समर्थ महाराजांचे 11 गुरुवार आहेत आणि मार्गशीर्ष महिन्यातीलही तुमचे गुरुवार असतात तर त्यांनी फक्त मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार जे आहेत तेच आहेत ते करायचे आहेत. आणि ज्यांचं मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार नाहीत आणि स्वामी समर्थ महाराजांचे 11 गुरुवार त्यांचे चालू आहेत तर त्यांनी या मार्गशीर्ष महिन्यामध्ये स्वामी समर्थ महाराजांचे 11 गुरुवार पूजा मांडणी करून ते जर व्रत केले तरीही चालते, तर ते तुम्ही 11 गुरुवारमध्ये काउंट आहे ते करू शकता, अशा पद्धतीने चालते. पण मार्गशीर्ष गुरुवार असताना आपल्याला दोन्ही एकत्र आहेत हे करायचे नाहीत. आता तुमच्या लक्षात आलं असेल की आपल्याला नक्की काय आणि कशा पद्धतीने करायचं आहे ते. मार्गशीर्ष गुरुवारला हा एक नियम असतो, तो म्हणजे आपल्याला मार्गशीर्ष गुरुवारचं जे व्रत आहे त्याचे जे उपवास आहेत हे आपल्याला तिखट मीठ न खाता हे उपवास आहेत ते केले जातात. म्हणजेच की मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी फक्त ज्यूस, दूध, फळे आणि गोड पदार्थ हे खाऊनच हा उपवास आहे तो केला जातो आणि हा उपवास आहे तो संध्याकाळी सोडला जातो. अशा पद्धतीने हा उपवास आहे तो केला जातो. त्याचबरोबर पूजा मांडणी केली जाते आणि कहाणी वाचनही आपल्याला करावी लागते. अशा पद्धतीने उपवास आहे तो केला जातो. आता काही कारणास्तव एखाद्याला यावर्षी मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार व्रताचे त्यांचे नेहमीचे उपवास असतात, पण यावर्षी काही कारणास्तव म्हणजे तुम्हाला डॉक्टरांनी जर सांगितलं असेल यावर्षी काही कारणास्तव तुमची तब्येत नसेल व्यवस्थित तर तुम्ही उपवास करू नका, किंवा एखाद्याची डिलिव्हरी झालेली असेल असं एखाद्याच्या बाबतीत आहे ते घडू शकतं. त्याच्यामुळे जर असं जर झालेलं असेल आणि तुम्हाला जर उपवास पकडलं यावर्षी नाही येणार, पण आम्ही यावर्षी जर नाही उपवास पकडला तर आम्ही पुढच्या वर्षी हे उपवास आहे ते पकडू शकतो का, असे प्रश्न आहेत ते तुमच्या मनामध्ये नक्कीच निर्माण होतील. तर हो, तुम्ही हे जे उपवास आहे, हे जे व्रत आहे तर ते तुम्ही पुढच्या वर्षी आहे तेही तुम्ही असेच उपवास आहे ते पकडले आणि तसेच कंटिन्यू ठेवले तरी चालतात. असं नाही की यावर्षी आपण हा उपवास पकडला नाही म्हणजे नंतर आपण तो पुढे पकडायचाच नाही, तो सोडून द्यायचा असं नसतं. तर तुम्ही पुढच्या वर्षीही हा पकडला तरीही चालू शकतो. आता पाहूया मार्गशीर्ष महिन्यामध्ये एकूण गुरुवार किती आलेले आहेत आणि कोणत्या तारखेला कोणता गुरुवार आहे. तर मार्गशीर्ष महिना हा यावर्षी 21 नोव्हेंबरपासून सुरू होत आहे आणि यावर्षीचा पहिला गुरुवार हा 27 नोव्हेंबर 2025 या दिवशी आलेला आहे. दुसरा गुरुवार हा 4 डिसेंबरला आलेला आहे. तिसरा गुरुवार हा 11 डिसेंबरला आहे. चौथा गुरुवार हा 18 डिसेंबरला आलेला आहे. असे एकूण 4 गुरुवार यावर्षी आलेले आहेत. यावर्षी आपल्याला उद्यापन हे 18 तारखेलाच आहे ते करायचं आहे, कारण की अमावस्या तिथी ही यावर्षी 19 तारखेला आलेली आहे, म्हणजे दुसऱ्या दिवशी आलेली आहे. गुरुवारच्या दुसऱ्या दिवशी शुक्रवारी ही अमावस्या तिथी आलेली आहे, त्यामुळे आपल्याला 18 तारखेलाच उद्यापन हे करायचं आहे. आता एखाद्या महिलेला जर एखाद्या गुरुवारी जर मासिक धर्म जर आलेला असेल आणि त्या दिवशी त्यांनी नक्की काय करायचं आहे की, तर आपण ही जी पूजा मांडणी आहे ती दुसऱ्याकडून आहे ती करून घ्यायची आहे. कहाणी वाचन आहे तेही तुम्ही दुसऱ्याला आहे ते करायला सांगायचं आहे. उपवास आहे तो तुम्ही स्वतः केला तरी चालेल. जरी कहाणी वाचन करण्यासाठी जरी कोणी नसेल तरी तुम्ही ते मोबाईलवरती लावून आहे ती फक्त श्रवण केली तरी चालू शकते. अशा पद्धतीने तुम्ही जरी केलं तरी चालतं, कारण मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार व्रत आहे हे पहिल्या गुरुवारी सुरुवात करून शेवटच्या गुरुवारीच याचं उद्यापन आहे ते केलं जातं आणि हे जे व्रत आहे ते अशाच पद्धतीने आहे ते केलं जातं. त्यामुळे जर आपल्याला मध्ये जर असा जर प्रॉब्लेम जर आला तर आपण अशा पद्धतीने आहे ते करायचं आहे आणि उद्यापन हे आपल्याला 18 तारखेला आहे ते करायचं आहे. यानंतर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये ही माहिती आहे ती पाहणार आहोत की आपल्याला पूजा मांडणी ही मार्गशीर्ष महिन्याची कशी करायची आहे याचा व्हिडिओ आहे तो आपण कृतीसहित आहे तो पाहणार आहोत. तसेच मार्गशीर्ष गुरुवारचे नियम अटी, त्याचबरोबर आपल्याला या महिन्यामध्ये कोणत्या गोष्टी पाळायच्या आहेत, काय काय करायचं आहे याची संपूर्ण जी माहिती आहे मी कालच्याच व्हिडिओमध्ये आहे ती दिलेली आहे. तर तुम्ही ती माहिती नक्कीच आपल्या चॅनलवरती जा आणि ती पहा. श्री स्वामी समर्थ.